जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक सहावा देवशोधनाचा. यात देखील श्री सद्गुरूंनी काय सांगितले ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यासच कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्री राम समर्थ. जय सद्गुरू. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा समास पहिला देवशोधननिरूपण नाम श्री राम समर्थ. देवशोधन चित्त सुचित करावे, बोलिले ते जीवीय धरावे, सावध होऊन बैसावे. निमिष एक कोणी एके ग्राम्य अथवा देशीय राहणे आहे आपणासी, न भेटता तेथिल्या प्रभुसी सौख्य कैंचे. म्हणून ज्यास जेथे राहणे तेणे त्या प्रभूची भेटी घेणे म्हणजे होय श्लाघ्यवाणे. सर्व कान्हीय प्रभूची भेटी न घेता तेथे कैंची मान्यता आपुले महत्व जाता वेळ नाहीय. म्हणून रायापासून रंक कोणी एक तरी नायक त्यास भेटणे हा विवेक. विवेकी जाणती त्यास न भेटता त्याचे नगर्य राहता धरीतील बेगारी तेथे न करिता चोरी अंगी लागे. या कारणे जो शहाणा तेणे प्रभुसी भेटावे जाणा, ऐसे न करिता दैन्यवाणा संसार त्याचा. ग्राम्य थोर ग्रामाधिपती, त्याहुनी थोर देशाधिपती, देशाधिपतीहुनी नृपती थोर जाणावा. राष्ट्राचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजांचाही राजा तो चक्रवर्ती. एक नरपती एक गजपती, एक हयपती एक भूपती, सकळांमध्ये चक्रवर्ती थोर राजा. असो ऐशिया समजता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्म्यासही निर्मिता कोण आहे? ब्रह्मा विष्णू आणि हर त्यांसी निर्मिता तोची थोर. तो ओळखावा परमेश्वर. नाना यत्ने तो देव ठाय पडेना, तरी यमयातना चुकेना, ब्रह्मांड नायका चोजवेना. हे बरे नव्हे. जेणे संसार्य घातले, अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्यासी नाही ओळखिले, तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. जो जाणेल भगवंत तया नाम बोलीजे संत. जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी, चळेना ढळेना देव, ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणीजे महानुभाव, तोची साधू. जो जनांमध्ये वागे परी जनांवेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी अज्ञान जागे, तोची साधू. जाणीजे परमात्मा निर्गुण, त्यासीच म्हणावे अज्ञान, त्यावेगळे ते अज्ञान. सर्व कान्हीय पोट भरावया कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्यास ज्ञान म्हणती परितेणे.
सार्थक नव्हे. देव ओळखावा एक, तेंची ज्ञान ते असार्थक, येर अवघेंची निरर्थक. पोटविद्या जन्मवरी पोट भरिले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेंची व्यर्थ गेले. अंतकाळी एव पोट भरावयाची विद्या, तियेसी म्हणो नये सद्विद्या. सर्वव्यापक वस्तू सद्या, पाविजे ते अज्ञान. ऐसे जयापाशी अज्ञान, तोची जाणावा सज्जन, तयापासे समाधान पुशिले पाहिजे. अज्ञानास भेटता अज्ञान, तेथे कैंचे सांपडेल ज्ञान. करंट्यास करंट्याचे दर्शन, होता भाग्य कैंचे. रोग्यापाशी रोगी गेला, तेथे कैंचे आरोग्य त्याला. निर्बळापाशी निर्बळाला, पाठी कैंची. पिशाच्यापाशी पिशाच गेले, तेथे कोण सार्थक झाले. उन्मत्तास उन्मत्त भेटले, त्यास उमजवी कवणू. भिकाऱ्यापाशी मागता भिक्षा, दीक्षाहीनापाशी मागता दीक्षा. उजेड पाहता कृष्णपक्षा, पाविजे कैंचा. अबद्धापाशी गेला अबद्ध, तो कैसेनी होईल सुबद्ध. बद्धास भेटता बध, सिद्ध नव्हे. देह्यापाशी गेला देही, तो कैसेनी होईल विदेही. म्हणोनी ज्ञात्या वांचुनी नाही, ज्ञानमार्ग या कारणे ज्ञाता पहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा. सारासार विचारे जीवा, मोक्ष प्राप्त. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे षष्ठदशके देवशोधन निरूपण नाम प्रथमः समासः. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडल्यास कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्रीराम समर्थ. जय सद्गुरू.